आगमन झालेलं आहे. आपल्या शाळेच्या वतीने मी त्यांचं शब्दसुमनांनी हार्दिक स्वागत करतो. त्याचबरोबर त्यांच्यासोबत गावातील पालक अवचित पाटील हे सुद्धा उपस्थित झालेले आहे. त्यांच्याही शाळेच्या वतीने मी शब्दसुमनांनी स्वागत करतो.
अध्यक्ष लवडे.
आणि आजच्या यानंतर वनरक्षक सुनील चिंचोरे सर आपल्याला थोडं मार्गदर्शन करतील.
नमस्कार मित्रांनो, माझं नाव सुनील चिंचोले, वनरक्षक SAMROD VEP कार्यरत आहे. वनव्याबद्दल भारुडे सरांनी आपल्याला मार्गदर्शन केलंच आणि आपल्याला वेळोवेळी आपले शिक्षकसुद्धा वनव्याबद्दल किंवा वन्य प्राणी याबद्दल आपल्याला माहिती देतात.
पुढे रे लवड्या पुढे.
आपल्याला एक इथं सांगायचा उद्देश एक आमचा असा आहे, शाळेमार्फतच काय घेत असतो, कारण आपण त्यामुळे मेन म्हणजे वनव्याचा जो एक इश्यू असतो तो मानवनिर्मित होतो. मानवनिर्मित म्हणजे मानवाने जेव्हा आपण आग लावतो त्याच टायमाला वनवा हा प्रकार आपल्याला वनांमध्ये आढळून येतो.
भूक लागली. पोटात काढे म्हणतो
वनवा लागण्याचे कारण जसे की आपलं शेतकऱ्याचे मुलं आहेत, आपले बांधबंदिस्ती बऱ्याच शेताला लागून जंगल आहेत. बांध पेटवताना आपलं निष्काळजीपणामुळे वनांना आग लागत असते आणि वनांना आग लागल्यामुळे वन्य प्राणी जे असतात त्यांचा जो आश्रयस्थान असतो तो नष्ट झाल्यामुळे वन्य प्राणी हे आपले गावांकडे किंवा शेतांमध्ये येत असतात आणि शेतांमध्ये आल्यामुळे आपल्याला माहिती आहे की त्यांच्या आल्यामुळे त्या आपल्या पिकांचे नुकसान करतात आणि याच्यामुळे पीक नुकसानी होते. पीक नुकसानीनंतर काही आपले पशुधन असतात त्यांचे शिकार बिबट वगैरे अशा प्राण्यांना याच्यामुळे होत असतात.
गॅलक्सी या. हो.
त्याच्यामुळे आपण वनवा लागू नये यासाठी आपले जे पालक आहेत त्यांनाही सांगायचं की बांधबंदिस्ती जेव्हा आपण करत असतो किंवा वनवा बंधारा पेटवत असतो ते पेटवू देऊ नये किंवा आपण स्वतः उभं राहून 1926 हेल्पलाईनवर आम्हाला कळवायचं आहे.
सॅमसंग यांनीच. सॅमसंग गॅलक्सी ना. खतरनाक आहे तो व्हिडिओ.
बऱ्याच अशा गोष्टी असतात की त्या आम्ही एक त्या वन विभागाच्या याने आम्ही करू शकत नाही, परंतु आपल्या सर्वांच्या याने जर असं काही घडत असलं तर तुम्ही आम्हाला आमच्या लक्षात आणून दिलं तर आम्ही वेळीच त्याच्यावर काहीतरी निर्बंध करू शकतो.
कुठे? 1926. हो बापा.
वनवा हा जर एखाद्या गावात जर कुठं 10 बाय 10च्या रूमला जर आग लागली तर तो एक त्या आपल्या गाव जरी आला तरी आपण ते विझवू शकत नाही. आणि एवढ्या जंगलामध्ये आम्ही 2 ते 3 कर्मचारी असतो, तेवढ्याच्या शक्य नसतं. त्यामुळे आपली सहकार्याचे असावं किंवा आपण आपल्यामार्फत आम्ही तुम्हाला एक विनंती करतो किंवा आशा बाळगतो की आपण आपल्या घरच्यांना पण सांगा, आपले भाऊ, आपले वडील किंवा आपले नातेवाईक यांच्यामार्फत आम्हालाही मदत होईल आणि जो आपला निसर्गाचा ऱ्हास होणार आहे वनव्यामुळे तो थांबेल.
रे पैदास. बुद्धा म्हणून दे ना विद्या पोरीने.
कारण वनांपासून आपल्याला बऱ्याचशा गोष्टी अशा कळत नकळत मिळतात की ज्या आपण कधीही विकत घेऊ शकत नाही.
जसं आपण कोरोनामध्ये बघितलं की ऑक्सिजनसाठी आपण किती पैसे खर्च करून सुद्धा मिळत नव्हता, तो आपल्याला मोफत मिळतो. आणि बऱ्याच अशा विषय आहेत की त्यामुळे आपल्याला पाणीसुद्धा झाडं वनव्यामुळे काही झाडं नष्ट झाल्यामुळे जो डेन्सिटी आपली जी घनता असते ती कमी होते. काही मातृवृक्ष असतात, त्या मातृवृक्षांच्या बिया वगैरे ह्या वर्षी जरी रोपं लावले तरी ते जगत नाही, पण जे नॅचरल जगतात त्याचा स्पीड जास्त असतो, म्हणजे उगवण शक्ती त्याची चांगली असते ती. वनव्यामुळे ह्या सर्व जो ऱ्हास म्हणजे जास्त असतो वनांमुळे, म्हणजे आग लागल्यामुळे, त्याला आटोक्यात आणण्यासाठी आपल्यामार्फत आम्ही तुम्हाला पुन्हा एक विनंती करतो की आपण अशा काही गोष्टी घडल्यास, वनवा लागत असल्यास आम्हाला कळवा. धन्यवाद.